मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संजना अनिरुद्धला विचारते, अनिरुद्ध तुला नेमकं म्हणायचं काय आहे? अरे माझ्याबरोबर जे प्रोफेशनल मॉडेल आहेत त्यामुळे तू त्यांच्याबद्दल असं काही बोलू नकोस. आणि मला एक गोष्ट सांग, तू असं का करतोस? तू माझा पाठलाग करत होतास का आजसुद्धा? तेव्हा तो म्हणतो की हो संजना, तुला काही म्हणायचं असेल ते म्हण, पण मी तुझा खरंच पाठलाग करत होतो. असं म्हणून तो तिला म्हणतो, अगं तुझ्या पाठीमागे ते काय बोलतात तुला समजतं का? संजना म्हणते मी बॉस आहे, ऑफकोर्स ते बोलणारच माझ्या पाठीमागे, माझं काही चुकलं तर. त्यावरती अनिरुद्ध म्हणतो मला नाही आवडत तुला कुणी बोललेलं. तर ती संजना विचारते का नाही आवडत तुला कुणी बोललेलं मला? तेव्हा अनिरुद्ध अगदी तिच्याजवळ जातो आणि तिला म्हणतो कारण I love you, का माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. असं म्हणून तो तिला पुन्हा एकदा प्रेमाची कबुली देतो. संजना थोडी हळवी होते, मग नंतर लगेच पाठीमागे जाते आणि म्हणते अनिरुद्ध सॉरी, माझं तुझ्यावर प्रेम नाही आहे. अरे मला माहीत आहे तू सोयीनुसार बदलतोस. अनिरुद्ध एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्यामध्ये असंच प्रेम होतं, एकमेकांवर अगदी जीवापाड. तू तुझ्या मनात असणारा माझ्याबद्दलचा आदर आणि तो विश्वास कुठे गेला अनिरुद्ध? तू असा नव्हतास, तू खूप बदलत चालला आहेस. तू असं प्रेम व्यक्त करतोस आणि नंतर माझी चौकशी करतोस, याला प्रेम म्हणतात का? सॉरी, माझा नाही तुझ्यावर विश्वास. असं म्हणून ती आता जाते. तर अनिरुद्धला खूपच म्हणजे खूपच वाईट वाटतं, तो तिच्याकडे पाहतच राहतो. दुसऱ्या दिवशी आता आप्पा, कांचन, ईशा हे तिघेही हॉलमध्ये असतात. ईशा आपलं काहीतरी वाचत बसलेली असते. कांचन म्हणते आज सूर्य कुठून उगवलाय काय माहीत. त्यावरती आप्पा म्हणतात ती अभ्यास करती असं वाटतंय. त्यावेळी ईशा म्हणते नाही, मी बिझनेस आयडिया वाचतीये. अहो, आणि ज्या सक्सेसफुल बिझनेस वुमन आहेत ना, त्यांनी त्यांच्या क्षेत्रासाठी काय काय योगदान दिलं, कशा प्रकारे त्यांचा बिझनेस त्यांनी पुढे नेला, हे त्यांच्याकडून मी थोडी प्रेरणा घेतीये, बाकी काही नाही. त्यावरती आता कांचन म्हणते चांगलं आहे. ते आप्पा म्हणतात हो कर, काहीतरी कर तू. तेवढ्यातच तेथे अनघा सर्वांसाठी चहा घेऊन येते. मग संजना देखील तेथे कॉफी पीत बसलेली असते. अनिरुद्ध तितक्यात तेथे येतो आणि संजनाला मनवण्याचा प्रयत्न करतो, पण संजना आता आतमध्ये निघून जाते. अभि देखील तितक्यात तेथे येतो आणि अनघाला म्हणतो अगं जानकीची बॅग मी भरून ठेवली आहे, तू जाताना सोबत घेऊन जातेस ना? अनघा म्हणते हो अरे, पण आज मी आजी आणि आप्पांजवळ जानकीला सोडून जाणार आहे, मला एक्स्ट्राचं काम आहे. त्यावेळी अगं तू मला अगोदर सांगितलं असतं तर मी काहीतरी ॲडजस्ट केलं असतं, माझीसुद्धा दिवसभराची आज ड्युटी आहे, आजी आप्पांना कसं जमेल जानकीला सांभाळायला? त्यावरती अनघा म्हणते जमेल, मलाही काम आहे. तर पुढे आता अनघाला अभिला चांगलाच टोमणा मारते आणि म्हणते अरे तुला पण सवय लागायला हवी ना जानकीपासून वेगळं राहण्याची. तू तर मला रात्री म्हणाला होतास, तेव्हा सकाळी सकाळी तू सुरू होऊ नकोस हां अनघा, उगीच माझ्या डोक्याला ताप करू नकोस. असं म्हणून दोघांमध्ये वाद होऊ लागतात. तेवढ्यातच संजना आता जायला निघते.
ती अनघाला म्हणते चल अनघा. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो संजना मी तुला सोडतो ना, त्याच रोडने मी चाललोय. संजना म्हणते अजिबात नाही, तू माझा पाठलाग करायला येतोस का? अनिरुद्ध म्हणतो तू समजतेस ना तसं काही नाही आहे गं संजना, जरा समजून घे मला. मी तुझ्या बाबतीत किती पॉझिटिव्ह आहे तुला माहिती आहे ना? संजना म्हणते अरे पण अनघा आणि मला जरा सिक्रेट बोलायचं आहे, पर्सनल बोलायचं आहे म्हणून जायचं आहे, आमच्या दोघींना प्रायव्हसी हवी आहे. त्यावेळी आता ईशा विचारते असं काय बोलायचं आहे जे आमच्यासमोर नाही बोलू शकत. वेळी अनघा म्हणते आम्हाला यशच्या साखरपुड्याबद्दल थोडं बोलायचं आहे. कांचन आता हसते आणि म्हणते जे होणारच नाही त्या गोंधळात तुम्ही पडतातच का? संजना म्हणते हे पहा आई, आम्ही यशच्या साखरपुड्याबद्दलच बोलणार आहोत, त्याला सपोर्ट करणार आहोत. हो तुम्ही आज जसा आरोहीला विरोध करताय ना या घरात आणण्यासाठी, तसा मलासुद्धा केला होता. अनिरुद्धचं आणि माझं नातं तुम्हाला मान्य नव्हतं, परंतु काही दिवसांनंतर तुम्ही मला ॲक्सेप्ट केलंच ना तसं आरोहीलाही कराल. त्यावेळी कांचन म्हणते जी नाती गोंधळात सुरू होतात ना आयुष्यभर त्यांचा गोंधळच होतो, मी तुम्हाला हे लिहून देते. तर आता दुसरीकडे आरोही एकदम छान तयार होते आणि मनूलाही छान तयार करते. मनू आता लगेच अरुंधतीला सारखा सारखा आवाज देत असते की काकू अगं चल पटकन, छोटा काटा दहावर गेला आहे परंतु बारावर मोठा काटा कधीही जाऊ शकतो, मला माया टीचरला भेटायचं आहे. आता मायाला भेटण्याची तिला जेवढी उत्सुकता असते त्यावरून आरोहीला आश्चर्यच वाटतं. तेवढ्यातच तेथे आता यश आणि अनिश हे दोघेही येतात. ते दोघेही आल्याबरोबर आता मनूला म्हणतात की काय गं कुठे चाललीस एवढी छान तयार होऊन? तेव्हा ती म्हणते माया टीचरकडे चालली आहे. तेव्हा माया टीचरबद्दल ती सर्व काही सांगू लागते. मग नंतर आता तू कशासाठी इथे आला आहेस असं मनू विचारू लागते. तुझ्या आईला भेटायला का? तुझ्या आईची आठवण आली म्हणून का? तेव्हा आता अनिश गंमत करत अरुंधतीची ॲक्टिंग सुरू करतो. माझं बाळगते मला सकाळी सकाळी भेटायला आलं असं म्हणून यशला तो आता चिडवू लागतो, त्याची गंमत करू लागतो. तेव्हा आता मी तुझ्याकडे पाहतोच असं म्हणून आता यश हा अनिशच्या पाठीमागे धावतो. तेवढ्यातच तेथे नितीन देखील येतो. आता नितीन देखील त्यांच्यामध्ये सामील होतो आणि छान प्रकारे ते सर्वजण गप्पा मारू लागतात. तेवढ्यातच तेथे आशू देखील येतो. आशू आता मनूला म्हणत असतो मनू इकडे ये, परंतु मनू काही अजिबात त्याच्याकडे जात नाही. ती मायाबद्दलच भरभरून बोलत असते आणि यशला मायाबद्दल सांगत असते. तुला हे घड्याळ कोणी दिलं असं यश विचारू लागतो. तेव्हा ती म्हणते माया टीचरने ते, आणि माझ्या पिंकूला सुद्धा माया टीचरने खूप सारे गिफ्ट दिली आहेत. आता गेल्यानंतर ती मला एक छान असं सॉन्ग शिकवणार आहे, आल्यानंतर मी तुम्हाला ते सॉन्ग म्हणून दाखवेल असं आता ती यशला म्हणते. यश आता ठीक आहे असं म्हणतो. आता तो म्हणतो की जा बाळा तू काकूला बोलवणार नाही तर दहा वाजतील. तेव्हा ती आता पटकन अरुंधतीला बोलवायला जाते. तर नितीन म्हणतो की मला एकदम सिरियस विषयावर तुमच्याशी बोलायचे. सर्वजण अगदी शांत बसतात.
त्यावेळी आता नितीन हसतच म्हणतो, यश आरोहीने तुला प्रपोज केलं परंतु तू कधी तिला प्रपोज करणार? तो म्हणतो नंतर हा आपण कार्यक्रम करूयात असं म्हणून सर्वजण हसतात. आशू मात्र मनूच्याच विचारात असतो. यश आता आशूला म्हणतो तुमच्याशी आरोहीला थोडं बोलायचं आहे. आरोही आता आशुतोष समोर जाते आणि त्याला विचारते की तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात ना? कारण मला माहिती आपल्या रक्ताचं नातं नाही आहे, तरीही माझ्याकडून कुणीतरी हवं, कारण यश आणि माझं आता लग्न होणार आहे. त्यावेळी आशू आता तिला विश्वासात घेतो आणि म्हणतो हे पहा, तू जेव्हा आम्हाला भेटली तेव्हापासून आम्ही आणि अरुंधती तुला काय म्हणतोय की आम्ही सर्वजण तुझ्या पाठीमागे आहोत. आपल्या रक्ताचं नसलं तरीही त्या पलीकडचं नातं आहे आणि आपली मुलीकडची बाजू आहे. आपण केळकर आहोत, ते देशमुख आहेत, तुझे सासरकडचे आहेत असं म्हणून आता तो तिला विश्वास देतो की तुझ्या लग्नामध्ये तुला काहीही कमी पडणार नाही, आम्ही सर्व तुझे लाड पुरवू. तर आता तो पुढे म्हणतो मी तुझं कन्यादान करणार आहे आरोही, त्यामुळे तू काळजी करू नको. आरोही खूपच भावूक होते आणि आपल्या वडिलांप्रमाणे आशुतोषला ती मिठी मारते. तेवढ्यातच तेथे आता मनू येते आणि म्हणते ए तू बाजूला हो, तो माझा जादूगार आहे. तेव्हा आशूला आता खूप भारी वाटतं, तो लगेच आपल्या मनूला मिठीत घेतो. सर्वांच्या डोळ्यात आता आनंदाश्रू असतात. तर दुसरीकडे अनघा आता कामानिमित्त बाहेर गेलेली असते. त्यावेळी कांचन आणि अभि तेथेच असतात. हे दोघेही आता जानकीकडे पाहत असतात. आता जानकीकडे पाहत असताना अभिला अगदी भरून येतं, लगेच जुन्या आठवणींमध्ये अगदी रमून जातो. जानकी लक्ष्मीच्या पावलांनी घरात आली होती तो सर्व क्षण आता अभिला आठवू लागतो, त्याच्या डोळ्यात पाणी येतं. त्यावेळी कांचन आता म्हणते म्हणूनच अभि मी म्हणतीये की तू हे सगळं काही सोडून जाऊ नकोस. अरे तुझा भरलेला संसार आहे. जानकीचं ते बोबडं बोलणं आणि तिचं ते धुडधुडू चालणं हे तू सर्व काही मिस करणार आहेस. जर तू तिकडे कॅनडाला गेला तर तिला तुझं प्रेम कोण देणार? त्यावेळी आता अभि म्हणतो मी हे सगळं काही फक्त जानकीसाठीच करतोय, तिच्या चांगल्या भविष्यासाठी करतोय. तेव्हा अनघा आणि तुझ्यामध्ये नक्की काय नातं आहे मला कळतच नाहीये. तुमच्या दोघांमध्ये अशी कोणती भांडणं आहे टोकाची हेही मला समजत नाहीये. पण जानकीचे आता तुम्ही पालक आहात, त्यामुळे तुम्हा दोघांना तिच्यासाठी तरी एकत्र राहणं गरजेचं आहे. आणि मला एका गोष्टीची खूप भीती वाटतीये, जर तू कॅनडाला निघून गेलास ना, अनघासुद्धा जानकीला घेऊन एक दिवस अशीच जाणार आणि हे मला नको आहे अभि. त्यावेळी आता आप्पा तितक्यात तेथे येतात आणि कांचनला म्हणतात आम्ही बाहेर चाललो आहे, तेव्हा सांगून जायची काही पद्धत आहे की नाही असं आता कांचन म्हणते. आप्पा म्हणतात तुझ्या डोक्याची कटकट जाईल ना, म्हणूनच आम्ही चाललोय. तेव्हा अभि म्हणतो प्लीज असं नका ना बोलू. त्यावेळी आता कांचन म्हणते म्हणूनच मी म्हणतीये अभि, अरे आता तू यांना कुठे घेऊन चाललास? जानकीच्या अंगात सुद्धा कणकण आहे, आता काय करायचं बरं? ती उठल्यानंतर रडायला लागली तर मग. त्यावेळी आता अभि म्हणतो आजी आप्पांचं चेकअप आहे, मी पटकन चेकअप करून येतो आणि जानकी जर उठली तर मला सांग काय करायचं ते मी सांगतो. तेव्हा ठीक आहे असं कांचन म्हणते. दोघेही तेथून गेल्यानंतर कांचनच्या गुडघ्यामध्ये अचानक चमक भरते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आशू आणि अरुंधती दोघेही मनूला स्कूलमध्ये घेऊन येतात. तेव्हा आशू आता तिला इन्स्ट्रक्शन देत असतो. तेवढ्यातच माया तेथे येते. ती आशूचा हात आता पटकन मनू सोडते आणि मायाकडे धाव घेते. तेव्हा आता आशूला खूप वाईट वाटतं. तेवढ्यातच अरुंधतीला कांचनचा फोन येतो, जानकी आणि मी एकटीच घरी आहे, माझ्या गुडघ्यामध्ये चमक भरली आहे, त्याचबरोबर जानकी तापाने फणफणली आहे. अरुंधतीसमोर आता प्रश्न उभा राहतो, एकीकडे मनू दुसरीकडे नात, आता काय करावं? अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.